नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण एकादशी शके 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकीमध्ये ठाण्यातील 4 मतदारसंघासाठी शिवसेनेकडून चौपट इच्छुक. सरस्वती मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना रंगाचं महत्त्व कळावं म्हणून रंगसप्ताहाचं आयोजन आणि राष्ट्रीय शिक्षण संस्थांना भास्कराचार्यांविषयी माहिती नसल्याची डॉक्टर अनिल काकोडकरांची खंत. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यामध्ये विधानसभेचे 4 मतदारसंघ असून या 4 मतदारसंघांसाठी इच्छुकांची संख्या मात्र मोठी आहे. त्यातच राजन विचारे खासदार झाल्यामुळे त्यांच्या ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात तर तब्बल 12 जण इच्छुक आहेत. शिवसेनेनं अलीकडेच विधानसभा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या. त्यामध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, अशोक वैती, रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, गोपाळ लांडगे, अनंत तरे, केदार दिघे, अनिता बिर्जे, विकास रेपाळे यांनी मुलाखती दिल्याचं सांगितलं जातं. मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून दशरथ पाटील, उपमहापौर राजेंद्र साप्ते, सुधीर भगत यांच्या मुलाखती झाल्या आहेत. ओवळा माजिवडा मतदारसंघातून विद्यमान आमदार प्रताप सरनाईक आणि परिवहन समितीचे माजी सभापती पप्पू कदम यांनी मुलाखती दिल्या आहेत. मात्र कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून विद्यमान आमदार एकनाथ शिंदे हे एकमेव इच्छुक असल्याचं दिसतंय. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेच्या प्रभावामुळे इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास फारसं कोणी इच्छुक नव्हतं. यंदा मात्र 10 पेक्षा अधिक इच्छुक गुडघ्याला बाशिंग लावून उभे आहेत.
ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये फेरीवाला नोंदणीस फेरीवाल्यांनी फारसा प्रतिसाद दिला नसल्याचं दिसतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व महापालिका फेरीवाला धोरण निश्चित करण्याचे आदेश शासनानं दिले आहेत. ठाणे महापालिकेनंही फेरीवाला धोरण निश्चित करून फेरीवाल्यांसाठी क्षेत्र निर्माण करण्याची तयारी चालवली आहे. फेरीवाल्यांना फेरीवाला क्षेत्रामध्येच आपला व्यवसाय करता येऊ शकेल ना फेरीवाला क्षेत्रात फेरीवाल्यांना व्यवसाय करण्यास मनाई असणार आहे. फेरीवाल्यांना क्षेत्र ठरवण्यासाठी त्यांची नोंदणी आवश्यक असून या नोंदणीस ठाण्यातील फेरीवाल्यांनी फारसा प्रतिसाद दिलेला नाही. प्रत्येक प्रभाग समिती क्षेत्रांतर्गत फेरीवाला क्षेत्र निश्चित केले जाणार असून नोंदणीही प्रत्येक प्रभाग समितीनिहाय केली जात आहे. मात्र महापालिकेच्या फेरीवाला नोंदणी मोहिमेकडे फेरीवाल्यांनीच पाठ फिरवली आहे. गेल्या 4 महिन्यात अवघ्या 6,750 फेरीवाल्यांनी नोंदणी केली आहे. महापालिकेनं जवळपास नोंदणीसाठी आतापर्यंत 4 वेळा मुदतवाढ दिली आहे. सदनिका कमी किमतीत मिळवून देतो असं सांगून 14.25 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. राजश्री मोरे, रवींद्र मोरे, प्रिया पवार आणि हमीद शेख यांनी गोकुळनगर इथे राहणाऱ्या घनश्याम गायकवाड यांना बँकेनं जप्त केलेल्या सदनिका स्वस्तात मिळवून देण्याचं आमिष दाखवलं. रुणवालनगर येथील आनंद कवच सोसायटीत 7व्या माळ्यावर असणाऱ्या 703 आणि 704 या 2 सदनिका कमी किमतीत मिळवून देण्याचं आमिष गायकवाड यांना दाखवलं. यापोटी या चौघांनी गायकवाड यांच्याकडून धनादेश आणि रोखीद्वारे 14.25 लाख रुपये घेतले, पण सदनिका दिलीच नाही अथवा घेतलेली रक्कमही परत केली नाही. उलट परत पैसे मागितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणून राबोडी पोलिसांनी या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. ठाण्याच्या सरस्वती सेकंडरी या मराठी माध्यमाच्या पूर्व प्राथमिक शाळेत लहान मुलांना रंगांचं महत्त्व कळावं यासाठी रंग सप्ताह आयोजित करण्यात आला होता. गेल्या आठवडाभर हा रंगसप्ताह साजरा करण्यात आला. पूर्व प्राथमिक शाळेत मुलांच्या गटानुसार त्यांचे वर्ग त्या त्या रंगानं सजवण्यात आले होते. सूर्यफूल गटासाठी पिवळा, जास्वंदासाठी लाल, कमळासाठी निळा, गुलाबासाठी पांढरा आणि शेवंती गटासाठी हिरवा रंग देण्यात आला होता. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गटात त्या त्या रंगाच्याच सर्व वस्तू ठेवण्यात आल्या होत्या. मुलांना रंगाचं महत्त्व कळावं, रंगाची ओळख व्हावी यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आठवडाभर मुलांनीही गटानुसार रंगीत कपडे घालून येणं अपेक्षित होतं. निळा रंग हा शक्तीचं प्रतीक आहे, लाल रंग हे प्रेमाचं प्रतीक आहे, पांढरा रंग पावित्र्याचं, पिवळा भरभराटीचा तर हिरवा रंग हा प्रेरणेचं प्रतीक म्हणून दाखवण्यात आला होता. प्रत्येक रंगाचं वैशिष्ट्य फळ्यावर देण्यात आलं होतं, जेणेकरून हा रंग विद्यार्थ्यांच्या मनात ठसावा असा उद्देश होता. यापूर्वीही हा उपक्रम शाळेत राबवला जात होता, मात्र मध्यंतरी काही काळ हा उपक्रम बंद झाला होता. आता नव्यानं आलेल्या मुख्याध्यापिका रती भोसेकर यांनी पुढाकार घेऊन पुन्हा या उपक्रमाचं पुनरुज्जीवन केलं. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनीही या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. या उपक्रमासाठी शाळेतील शिक्षकांनीही विशेष मेहनत घेतली होती. लहान मुलांना प्रत्येक वर्गातील रंगाचा टिळा लावला जात होता, तर त्याच रंगाचा खाऊही देण्यात येत होता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
रेल्वेतील पादचारी पूल फेरीवाल्यांच्या अतिक्रमणामुळे डोकेदुखी ठरले असतानाच ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलावर मात्र फेरीवाल्यांना प्रवेशबंदी असल्यामुळे सध्या हा एकमेव पूल फेरीवाल्यांपासून मुक्त असल्याचं दिसतंय. ठाणे रेल्वे स्थानकामध्ये पादचाऱ्यांची होणारी गर्दी लक्षात घेऊन 12 फूट रुंदीचा पादचारी पूल उभारण्यात आला. या पादचारी पुलामुळे प्रवाशांना होणारा त्रास बराच कमी झाला. ठाणे रेल्वे स्थानकात आणखी 2 पादचारी पूल आहेत, पण अनेकदा या पुलांवर फेरीवाले असतात. काही वेळा फेरीवाल्यांवर कारवाई केली जाते, मात्र अशा वेळी फेरीवाले हद्दीचा फायदा घेतात. मात्र सध्याच्या नव्या पादचारी पुलावर फेरीवाल्यांना प्रवेशबंदी असल्यामुळं प्रवाशांचं जाणं येणं काहीसं सुकर झालंय. रेल्वे पोलीस दलाच्या दक्षतेमुळे फेरीवाले अद्याप तरी या पुलावर पोहोचू शकले नाहीत, त्यामुळे प्रवाशांनाही विना अडथळा जाये करणं सहज साध्य झालंय. भास्कराचार्यांच्या 900व्या जयंतीची राष्ट्रीय शिक्षण संस्थांकडे माहितीच नसल्याची खंत अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केली.
गणित आणि खगोलशास्त्रामध्ये भरीव कामगिरी करणाऱ्या भास्कराचार्यांच्या 900व्या जयंतीनिमित्त विद्याप्रसारक मंडळातर्फे भास्कराचार्य 900 या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचा शुभारंभ झाला. या परिषदेचं उद्घाटन अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते झालं. त्यावेळी काकोडकर यांनी ही खंत व्यक्त केली. भास्कराचार्यांच्या 900व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम होतील अशी अपेक्षा होती. या संदर्भात राष्ट्रीय शिक्षण संस्थांकडे चौकशी केल्यावर त्यांना या विषयाची माहिती नसल्याचं काकोडकर यांनी सांगितलं. न्यूटनच्या आधी 500 वर्ष भास्कराचार्यांनी गणितात मोठे शोध लावले, पण भारतीयांनाच भास्कराचार्यांची माहिती नाही. यासाठी भास्कराचार्यांचं कार्य, त्यांचं संशोधन याची माहिती पोहोचवणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारतात तक्षशिला, नालंदा यासारखी दर्जेदार विद्यापीठं होती, पण त्यांचं योग्य पद्धतीनं जतन झालं नाही. गणित आणि संस्कृत हे दोन्ही विषय आता वेगळे झाले आहेत, पण हे दोन्ही विषय एकत्र होण्याची गरजही डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केली. 21 सप्टेंबरपर्यंत ही परिषद चालणार आहे. अनेक पिढ्या ज्योतिषशास्त्राची परंपरा असणाऱ्या विद्वान कुटुंबांना भास्कराचार्यांचा जन्म 1114 मध्ये झाला. सर्व ज्ञान शाखात नैपुण्य मिळवत त्यांनी गणित आणि खगोलशास्त्राच्या साहित्यात मोलाची भर टाकली. त्यांची महती समजावी या उद्देशानं या आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या आंतरराष्ट्रीय परिषदेत 46 शोधनिबंध सादर करण्यात आले आहेत. केवळ भारतातूनच नव्हे तर Japan, New Zealand, Iran, America, France, Nepal अशा विविध देशातील विद्वानांनी आपापले शोधनिबंध सादर केले आहेत.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीमध्ये ठाण्यातील 4 मतदारसंघासाठी शिवसेनेकडून चौपट इच्छुक. सरस्वती मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना रंगांचं महत्त्व कळावं म्हणून रंग सप्ताहाचं आयोजन आणि राष्ट्रीय शिक्षण संस्थांना भास्कराचार्यांविषयी माहिती नसल्याची डॉक्टर अनिल काकोडकरांची खंत.
या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.